काय सांगाल नेमकं कारण काय आणि आपण या पक्षात आलात कशा पद्धतीत तर मी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याचे विचार मी माझ्या मनात उजवले आणि ते धरूनच गेली कित्येक वर्ष पंधरा वर्ष मी शिवसेना या पक्षामध्ये होतो ज्यावेळी सन्मान्य आमदार म्हणजे शिंदे गटात गेले त्यावेळी केवळ एकमेव आणि एकमेव माणूस गावातला आम्ही होतो आणि ज्यावेळी आमदार गुवाहाटीला गेले होते तेव्हा मी त्याला सांगितलं की माझ्याबरोबर मी एकटाच आहे शिंदे गटामध्ये तुमच्या बरोबर आहे माझ्याबरोबर माणसं नाही आहेत पण मला वेळ द्या मी नक्की संघटना मजबूत करील आणि त्याचा संघटनेचा प्रसार आणि प्रचार करेल आणि त्यानंतर जो मी धाराणींनी कामाला लागलो त्याला मजबूत संघटना केली गेले केवळ आता तुम्ही बघताय हापूर तालुक्यात ही प्रचंड गर्दी ह्याच्यापेक्षा पाचपण गर्दी अजून होती पण मी केवळ पावसामुळे त्यांना थांबवलं मला आपल्या मुला अडचण होता आहे संघटना मजबूत करण्याचं प्रामाणिकपणे काम केलं पण ज्या संघटने शिवसेना संघटनेने मला आमदार साहेबांनी ज्या पदाची जबाबदारी दिली त्या पदाला त्या पात्रतेची मला जबाबदारी देत असताना मला कोणती संधी देणी काम करण्याची दिली नाही कोणती ताकद मला दिली नाही केवळ फक्त आणि फक्त दुसऱ्यांच्या विचारावरती ज्या गावातल्या माझ्या माणसांनी दोन हजार तेवीसच्या ग्रामपंचायती निवडणुकीला निवडणुकीची जाहीर झाल्या केवळ स्वार्थासाठी त्यांनी पक्षामध्ये प्रवेश केला केवळ आपली पोळी वाढण्यासाठी आणि आपल्या कंपनीची पोळी वाढण्यासाठी प्रवेश केला आणि त्याच माणसांनी माझ्याबद्दल काही काही चुकीच्या अफवा पसरवल्या चुकीचे, हो चुकीचे विचार त्यांनी मांडले आणि आमदार साहेबांनी त्या विचारावरती त्यांच्या माणसांवरती त्या लोकांवरती विश्वास ठेवला आणि ऐन पंचायतीमध्ये माझ्यासारख्या माणसाला साध्या बोळ्याची त्या माणसाला प्रामाणिक माणसाला निस्वार्थी माणसाला त्यांनी मात्र भूलतापाव देऊन आश्वासन देऊन मात्र त्याला बळीच पाडलं आणि सर्वात मोठंच कारण आहे मी एक वेळ माझ्यावरती झालेला अप्पा नान्ना मी सहन करतो पण माझे जे बांधव आहेत आदिवासी बांधव भीमशक्ती शिवशक्ती आणि जे आदिवासी बांधव आहेत जी समाज गिरसा मुंडाला मांडतो जो समाज जाग्या बाजूला तीर मांडतो त्या समाजाचा त्यांनी अपमान केला त्यांच्यावरती अन्याय केला आणि ती गोष्ट माझ्या मनाला की दुःख मला झालं त्या वेदना मला झाल्या आणि त्या माणसांना ज्यांनी अपमान केला त्या माणसाला घेऊन मला वाटलं की आता आपल्या इथे आपल्याला जर किंमत नाही आपल्या माणसाने किंमत नाही तर आपण इथं थांबणं चुकीचं आहे कारण ती माणसं माझी किंमत आहेत माझी ती माणसंच माझी किंमत आहे आणि मी त्यांची किंमत आहे त्याच्यामुळे त्या माणसाला सोडून कुठेही जाऊ शकत नाही त्या माणसांना मला सोडणं कधीही जमणार नाही त्या माणसामुळं आज मी जो काही असेल त्या माणसांमुळे येत्या विधानसभेमध्ये त्यांनी जी चूक केली सन्मान्य आमदार साहेबांनी संतोष भोरे यांनी ती चूक त्याला विधानसभेमध्ये भोगावी लागेल कारण याचं कारण तुम्ही माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसांबरोबर माझ्या साध्या भा भाबड्या भोळ्या भाबड्या माणसांवरती अपमान केला त्यांचा अन्याय त्यांच्यावर अन्याय केला माझ्या सगळ्या आमदार बरोबर ज्या माणसे आहेत ती माझ्या बाय माझा भगिनी भगिनीसारखी मी त्यांना मांडतो तुम्ही फक्त आश्वानाच्या भूल धाबा दिल्यात तुम्ही पाणी पुरवठा आपण पाणी तुम्ही देणार होतात तुम्ही आमचं पुनर्वसन करणार होतात त्यातली कुठलीही गोष्ट अजूनपर्यंत तुम्ही आमदार पाच गावाला एक सुद्धा भेट दिली नाही तेव्हा ती गोष्ट मनामध्ये खतखत होती मला पंधरा वर्ष काम करताना शिवसेनेमध्ये ज्या म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये सोडायचा वेळ आली तर मला असंख्य वेदना झाल्या दुःखावरती म्हणजे छटाचा सावरी निर्माण झाली की आपण हा पक्ष एवढ्या पक्षाला संघटित केलं होतं एवढ्या वर्ष आणि तो पक्ष अचानक आता सोडायचं आहे आणि पण त्या मनामध्ये भेवना भावना जागृत झाल्या होती की आपल्याला एवढ्या वर्ष सांभाळलेल्या पक्षाला आपण एक एकदा सोडायचं आहे अचानकपणे सोडायचं आहे पण माझ्या माणसांवर झालेला अन्याय माझ्या माणसावर झालेला अन्याय तो मला कुठेतरी चुकीचं वाटला आणि मला निर्णय घेणं मला वाटलं की आता आपण इथं आपलं थांबणं चुकीचं आहे आपण अशा माणसाला सपोर्ट करणं गरजेचं आहे तो माझ्या भावना सांभाळून ठेवेल माझ्या माणसांची भावना सांभाळून घेईल माझ्या बहिणींची बहिणीसारखी काळजी घेईल माझ्या आदिवासी बांधवांचा समाजाचा विकास करेल त्यांचे पाणी प्रश्न सोडवेल त्यांचं पुनर्वसन करेल त्यांच्या गरजा भागवेल त्यांच्या अडचणी भागवेल प्रत्येक सुखदुःखात सहभागी होईल आणि असं नेतृत्व मला फक्त भावलं या रायगड जिल्ह्यामध्ये गरजेत खालावते ते म्हणजे सुद्धा घरे आणि मी विश्वासस्थानी सांगतो की त्या विधानसभेमध्ये सुद्धा घरे आम्ही आमदार केल्याशिवाय राहणार नाही